हॅलो फ्रेंड, मित्रांनो, आपला रेल्वे ALP CBT 2चा पेपर झालेला आहे, बरोबर. तो पेपर तो आपला झालेला आहे 2 आणि 6 मेला, बरोबर. पण तो पेपर झाल्यानंतर आता तुमच्या मनात काही डाऊट असतील, बरोबर. पहिला डाऊट म्हणजे आन्सर की कधी येईल CBT 2ची, बरोबर. दुसरा डाऊट, रिझल्ट कधी लागेल CBT 2चा, बरोबर. तिसरा डाऊट, मेरिट किती लागेल, बरोबर. आणि चौथा डाऊट असेल, सायको टेस्ट किती दिवसात होईल, बरोबर. तर या चारही प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता पहिला प्रश्न जो आहे तुमचा की आन्सर की कधी येईल, कारण पेपर झाल्यानंतर पहिल्यांदा आन्सर कीची वाट बघत असता तुम्ही, बरोबर. तर आन्सर की तुम्ही पाठीमागच्या कोणत्याही एक्झाम झाल्यानंतर आन्सर की बघितली असेल तर ती आन्सर की तुमची आलेली आहे 5 ते 6 दिवसात, बरोबर. 5 ते 6 दिवसात तुमची आन्सर की आलेली आहे. त्यामुळे ही आन्सर की पण तुम्हाला येणाऱ्या 5 ते 6 दिवसामध्ये दिसेल. म्हणजे तुमचा पेपर झालेला आहे 2 ते 6ला, बरोबर. 2 ते 6, 6 तारखेपासून 5 ते 6 दिवस म्हणजे तुमची आन्सर की 10 ते 15, बरोबर. 10 ते 15 तारखेपर्यंत तुम्हाला तुमची आन्सर की दिसून जाईल नक्की, ठीक आहे. आता आन्सर कीबद्दल डाऊट तुमच्या मनातला दूर झाला असेल. आन्सर कीमध्ये तुम्ही काय बघता, तुम्ही दिलेली उत्तरं आणि रेल्वेने दिलेली उत्तरं हे टॅली करून तुम्हाला किती मार्क पडत आहे हे तुम्ही आन्सर कीमधून काढत असता, बरोबर आहे. आलं लक्षात. दुसरा आता आहे, दुसरा पॉईंट आहे बघा आता की रेल्वे ALP CBT 2चा रिझल्ट कधी लागेल. आन्सर की आल्यानंतर तुम्हाला काही दिवस दिले जातात, बरोबर, ज्यामध्ये तुम्ही तुमची उत्तरे जे बरोबर असतील आणि रेल्वेने चुकी दिलेली आहे याच्याबद्दल तुम्ही रिटर्न भरू शकता, बरोबर. ते भरल्यानंतर रेल्वेचा रिझल्ट त्यानंतर त्याचा विचार करून लावला जातो. तर रेल्वेचा रिझल्ट म्हणजे CBT 2चा रिझल्ट सरासरी तुमचा 35 ते 40 दिवस घेतील, ठीक आहे, किंवा 30 ते 40 दिवस, 30 ते 40 दिवस लागतील तुम्हाला, ठीक आहे, CBT 2च्या रिझल्ट. त्यानंतर म्हणजे आता आपला मे सुरू आहे, जून एंडिंगपर्यंत तुमचा रिझल्ट नक्की लागून जाईल. जून एंडिंगपर्यंत तुमचा रिझल्ट नक्की लागून जाईल. त्यानंतर पुढचा प्रश्न तुमचा आहे, रेल्वे ALP CBT 2चे मेरिट किती लागेल. हा प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आन्सर की आल्यानंतर बरोबर. 10 ते 15 तारखेपर्यंत तुमची आन्सर की येईल आणि आन्सर की आल्यानंतर देईल, कारण कुणाला किती मार्क पडत आहेत हे पण मला बघावं लागेल अगोदर. कारण आत्ता जे मुलं मार्क सांगत आहेत किंवा पेपर हार्ड गेलेला आहे कुणाला, पार्ट बी हार्ड गेलेला आहे काही जणांना, त्यामधून कोण बाहेर निघत आहे का, ह्या सर्व गोष्टीचा विचार करून मी आन्सर की आल्यानंतर एक 10 ते 15 तारखेनंतर तुम्हाला CBT 2चं मेरिट किती लागू शकतं आणि CBT 2 नंतर सायकोटेस्टचा अभ्यास कोणी कोणी करायचा हे मी तुम्हाला नक्की सांगेल, किती मेरिटच्या म्हणजे किती मार्काच्या पुढे अभ्यास करायला पाहिजे. ठीक आहे. आणि सायकोटेस्ट किती दिवसात होईल, तर सायकोटेस्टसाठी तुम्हाला कमीत कमी 40 दिवस, आता हा वेळ मी कमीत कमी सांगत आहे मित्रांनो, जास्तीत जास्त 2 मंथही लागू शकतात, 2 महिने पण तुम्हाला लागू शकतात. ठीक आहे, 2 महिने पण तुम्हाला लागू शकतात. मी एक तुम्हाला अंदाजे सांगत आहे की तुमच्याकडे 40 दिवसापेक्षा जास्त वेळ आहे, 40 दिवसापेक्षा जास्त वेळ आहे तुमच्याकडे. ठीक आहे, त्यामुळे ह्या चारही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून मिळाले असतील. पहिले आन्सर की येईल 10 ते 15 तारखेच्या मध्ये. ठीक आहे, रिझल्ट लागेल 30 ते 40 दिवसामध्ये. मेरिट किती लागेल हे आन्सर की आल्यानंतर मी सांगेल, आन्सर की आल्यानंतर मी सांगेल. ठीक आहे, आणि सायको टेस्ट किती दिवसात होईल, तर कमीत कमी 40 दिवस, जास्तीत जास्त 2 महिने, 2 ते 3 महिने पण लागू शकतात. शेवटी आता NTPCची एक्झाम आहे तुमची, बरोबर. NTPC नंतर ग्रुप डीची आहे, बरोबर. मग ग्रुप डीच्या आधी तुमची सायको टेस्ट घेतायत की ग्रुप डी नंतर घेतायत हे सांगता येणार नाही. ठीक आहे, अजून तुम्हाला काय डाऊट असेल CBT 2 बद्दल तर कमेंट करून विचारू शकता खाली. Thank you friend.